नमस्कार मंडळी. प्रभू श्रीराम म्हणजे मर्यादा पुरुषोत्तम. जगताना प्रत्येक नातं आणि त्याप्रती असलेली कर्तव्य कशी पार पाडायची याचा आदर्श स्वतःच्या कृतीतून रामरायांनी घालून दिला आहे. पित्याप्रती कर्तव्य असो अथवा मातांवरचे प्रेम, बंधुप्रेम असो अथवा पत्नी प्रेम, अहो छोट्याशा खारोटीला देखील तिच्या वाटचे प्रेम आणि आदर त्यांनी दिला. संयम, मर्यादा किंचित देखील कधीही सोडली नाही. आजच्या या गाण्यांमध्ये प्रभू श्री रामचंद्रांचे अगदी यथार्थ वर्णन आहे. या भावगीतात केशवजी म्हणतात की प्रत्येक घडीला काहीही करताना रामा तुझेच चरण आम्हाला आठवतात. पुढच्या दोन कडव्यांमध्ये पूर्ण ब्रह्म रामाचे तंतोतंत वर्णन आहे. तर शेवटी म्हणतात की माझे सगळे काही तूच आहेस. राम फाटकांनी संगीतबद्ध केलेले आणि माणिकताईंनी गायलेले घडी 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 चरण तुझे आठवती रामा हे आजचे चौथे पुष्प रामरायांना अर्पण. जय श्रीराम. घडी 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 चरण तुझे आठवती रामा, आसनी शयनी भोजनी गमनी, छंद तुझा आम्हा, छंद तुझा आम्हा. घडी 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 चरण तुझे आठवती रामा. दृश्यातीत पूर्ण ब्रह्म नित्य निर्विकारा, अंबुजदल नयना, अंबुजदल नयना, मुनी मानस विहारा. घडी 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 चरण तुझे आठवती रामा. सर्व साक्षी सर्वोत्तम सर्व गुरु रूपा, सर्व साक्षी सर्वोत्तम सर्व गुरु रूपा. प्रेमचित्ता सौख्य सिंधू दशरथ कुलदीपा, घडी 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 चरण तुझे आठवती रामा. दास दास भ्रांतनाथ तूच एक पाही, केशव म्हणे करी कृपा, केशव म्हणे करी कृपा, शरण तुझ्या पायी. घडी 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 चरण तुझे आठवती रामा. आसनी शयनी भोजनी गमनी, छंद तुझा आम्हा, छंद तुझा आम्हा. घडी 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 चरण तुझे आठवती रामा.